लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
दादाजी, राष्ट्रसंतांना जेव्हा बॉम्बे हॉस्पिटलला भरती केले, ॲडमिट केले, त्यावेळेसचा प्रसंग सांगा.
त्यावेळी सत्यदेव बाबा वरखेडच्या आडकोजी महाराजांचा अंगारा घेऊन गेले.
बरं.
महाराजांनी जोराने त्यांचं स्वागत केलं की बडे दरबारचे विभूती आली बुवा.
अच्छा. हो.
सगळे लोक त्यांच्याकडे पाहायला लागले.
हो.
वास्तविक यांचा तो गावरानी ड्रेस ते एकदा नवीन शर्ट घातला की मोळेपर्यंत खराब होईपर्यंत ते बदलत नव्हते.
हं. हो.
तो असा अजागळासारखा ड्रेस पाहून कोणाला वाटे ना हे महाराजांचे गुरुबंधू आहे.
हं, हं.
त्यांनी सोबत आणलेलं वरखेडचं आळकोजी महाराजचं तीर्थ तुकडोजी महाराजला पाजलं, अंगारा लावला,
हं. हो. हो.
चेहऱ्याहून हात फिरवला मायेने आणि म्हणलं हात बरवान बरवान.
हं.
अशा तऱ्हेची त्यांची माया होती. जेव्हा वंदनीय राष्ट्रसंत वारले तेव्हा महाराजांच्या झोपडीसमोर बसून रडायचे ते.
सत्य, बरोबर. हो. हं. हो, सत्यदेव बाबा.
महाराजांना म्हणायचे, लोकांना सांगायचे ते की तुकडोजी महाराज माझ्या स्वप्नामध्ये येतात, मी कसं करू रे, मला रोज दिसतात.
हो. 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 हो.
तेव्हा त्यांच्या विरहामुळं सत्यदेव बाबा मग जेव्हा त्यांना राहणं मुश्किल झालं तेव्हा ते टाकरखेडला गेले.
हं. हो.
तिथे बाबांना भेटले आणि म्हणाले की बाबा मी कसं करू, मला राहत नाही, आपल्यावाला गेला, आता कधी येईन.
हं. हो. हो. हो.
तेव्हा अरे तुला जे वाटते तेच मलाही वाटते, तेव्हा मी आता तुला काय सांगू.
हं. हं.
तर म्हणे आता पाय तुझ्या मनानं काय वाटते तर.
हो.
आणि मग तशाच अवस्थेमध्ये ते आडकुजी महाराजच्या झोपडीसमोरील शेतामध्ये गेले.
टाकरखेडचा, टाकरखेडला लहानुजी बाबांच्या.
आपलं स सॉरी लहानुजी बाबाच्या संस्थानचं जे शेत होतं त्या स शेतामध्ये गेले आणि त्या ठिकाणी एक माणूस वखरत होता.
हं. हो. हं. हो.
उन्हाळ्याचे दिवस होते.
हो.
त्याला म्हणे तू बाजून माझ्या हाती दोर दे.
हं.
आणि मग सत्यदेव बाबानं वखरायला सुरुवात केली.
हो.
वरून तापणारा सूर्य आणि वखरामुळं वखरणीमुळं होणारे श्रम याच्यामुळं सत्यदेव बाबा न्हावून निघाले.
हो.
ते हाल लहानुजी बाबामुळं पाहावे ना.
हो.
त्यांनी माणूस पाठवला, अरे जा त्या आपल्याला घेऊन ये म्हणे, त्याला नाही आणलं तर तो तिथंच मरण म्हणे, पण त्याला आणणं आवश्यक आहे, त्याला माझं नाव सांग म्हणे की बाबांना बोलावलं.
हं, हं. हो. हो. हो.
आणि मग महाराज लहानुजी बाबाचा भक्त त्यांना बोलायला गेला की तुम्हाला लहानुजी बाबा बोलावून राहिले.
हं.
तेव्हा कुठं त्यांनी वखराचे दोर सोडले आणि बाबाजवळ येऊन बसले.
हो.
असे त्यांचं परस्पर तिघही गुरुबंधूचं प्रेम होतं, एकमेकावर अतूट प्रेम होतं की जे भक्तांना जाणवत होतं पण किती प्रेम आहे हे माहिती पडत नव्हतं.
एकमेकावर प्रेम होतं. अतूट प्रेम होतं. हो. हो. या प्रसंगातून ते माहीत पडलं.
या प्रसंगातून ते माहीत पडेल.
हो, बरोबर.
जो त्या गुरुच्या परिवारातला आहे, जो त्या गुरुला विसरू शकत नाही, त्याला ते हृदयातून जाणवते असं मला वाटते.
हो. हो. हो, जाणवलं. बरोबर. हो. तुम्हाला हा प्रसंग सांगताना पहा अक्षरशः तुमच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा लागल्या पहा आणि तुम्हाला गहिवरून आलं. तर हा फार मोलाचा प्रसंग तुम्हाला आठवला आणि तो आपल्या लहानुजी स्वानुभवला तुम्ही सांगितला. लहानुजी स्वानुभव या चॅनलचा दाजी उद्देशच हा आहे की ज्या व्यक्तींनी प्रत्यक्ष या संतांचे दर्शन घेतलेले आहेत, राष्ट्रसंतांचं, सत्यदेव बाबांचं, लहानुजी बाबांचं, त्यांच्या नजरेमधून तरुण पिढीपर्यंत हे विचार, संतांचे विचार पोहोचवण्याचं कार्य लहानुजी स्वानुभव करते आहे. तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
की जय.